हाय मित्रांनो, कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता दुपारचे 3 वाजलेत. तर आता आपण जोत घेऊन चाललो आहे, भात लावायला सुरुवात केली आहे. तर चला आपण तिकडे भात लावतो तिकडे आता जाऊया. भात लावण्यायोग्य पाऊससुद्धा पडतोय, अधूनमधून चांगल्या जोरदार सरी आहेत कालपासून. तर 2-3 दिवस झाले भात लावायला सुरुवात केली आहे. तर आता आपण चाललो आहे इकडे भात लावतात तिकडे, चला तर तिकडे जाऊया.
भात लावतोय तिथे जोत घेऊन आलो. ह्या मळीची आता चिखल करायची आहे. मळीमध्ये पाणी नाही आहे. दुपारनंतर पाऊस थांबला आहे आता, पण पाऊस नसला तरी चालेल, कारण लावलेल्या मळ्यांमध्ये पाणी खूप साचलं आहे. तर तिथून घेतोय ह्या मळीमध्ये. हे बघा, इथून पाणी घेतोय. काकांनी नांगरणी करायला सुरुवात केली आहे. मळीही मोठी आहे, किमान 1.5 तास तरी 2 तास करायला दात्या वगैरे मारण्यासाठी जातील. ही भात लावणी सकाळी केली होती, बघा किती छान वाटतंय बघायला, किती सुंदर दिसतंय बघा. सकाळी 3-4 मळ्या लावल्या, आता संध्याकाळवर 2 तरी मळ्यांची चिखल करायची आहे. बघा, ही एवढी मोठी मळी नांगरायची आहे आपल्याला आता. पाणी अजून अर्ध्या मळीला लागायचं आहे. पाऊस आहे, भरतोय खाली.
खाली आपलं तिकडे जोत आहे, इकडं भाताचे पेंडे आहेत, ते आपण आता आलो इकडे धुवायचे आहेत सुद्धा. हे बघा इकडे दाखवतो तुम्हाला. हे आपण आता मी धुणार आहे इथे, त्या सगळ्या मी इकडे पटापट धुवून घेतो आता. हे बघा किती आहेत, आता मी पटापट धुवून घेतो.
मित्रांनो, पेंड्या थोड्या धुतल्यावर 2 दिवस लाईट नव्हती, तर लाईट आली म्हणून बॅटरी वगैरे चार्जिंग करायची व चक्कीवर दळण दळायचं होतं. तर पहिलं घरी गेलो, कारण 2 दिवस वादळ पाऊस खूप चालू आहे कोकणात. तर दुष्काळ लाईटवर पडला आहे. गावाकडे धोधो पाऊस पडला की लाईटला विसरा, हे तुम्हाला माहीतच आहे, हे काय तुम्हाला सांगायला नको. थोडा वादळ पाऊस आला की लाईट गेली. मी दळण दळून येईपर्यंत एक पहिली मळी लावून दुसऱ्या मळीत भात लावायला सुरुवात केली होती. आज शेजारची माणसं भात लावणीला मदत करायला आली होती, कारण त्यांचं अजून भात लावायला झालं नाही आहे. जेव्हा आमचं लावून होईल तेव्हा त्यांनाही मदत आम्ही करायला जाऊ शकतो या हिशोबाने. आता आडवं तास टाकलं आहे आणि मी घरी गेल्यावर पावसाच्या जोरदार सरी पडल्यामुळे पाणीही मळ्यांमध्ये चिखल करायला मिळत गेलं.
हे बघा, काही जणांची पाण्याची थ्री प्रेस मोटर चालत नाही आहे, लोड घेत नाही म्हणतात. हा प्रॉब्लेम आहे लाईटचा. वायरमॅन येऊन गेला म्हणतात आत्ताच. बायकांमध्ये भात लावणी कोणाची फास्ट आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता 5:30 वाजलेत. ह्या मळीची चिखल झाली की बैल सोडणार, मग भात लावलं मळीमध्ये की आजचं काम झालं. आता दुसरं तास चालू आहे. जेमतेम भात लावून होईपर्यंत 6:30 होतील. आता काय 7:30 वाजेपर्यंत दिसतं बऱ्यापैकी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.
कालचा व्हिडिओ मित्रांनो आपल्याला काही कारणांमुळे जास्त करता नाही आला आहे चांगला. तर काल आपण भात लावणी केलेली ह्या मळ्या बघा.
आज अमावास्या असल्याने मोडा आहे, जोत नाही बांधू शकत.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ नक्कीच एक छान घेऊन येईन.